श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, भगवान भोलेनाथांचे शुक्र प्रदोषचे उपाय व तोडगे, सर्व समस्यावर बहुगुणी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास चैत्र मासातील शुक्र प्रदोष आणि योगायोगाने या दिवशी शुक्रवार आलेला आहे, तर भगवान शिवाचा आशीर्वाद, लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा, काही उपाय, छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत, जे की आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचे असतात. कारण शुक्रवार हा दिवस आहे तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात त्या दिवशी प्रदोष आलेला आहे, तर भगवान शिवपार्वतीची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करून घ्यायची आहे. आता शुक्रवार म्हटलं तर माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी जर आपण काही खास गोष्टी केल्या, विशेष काही गोष्टी काळजी घेतली तर निश्चितपणे हळूहळू आपले जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. आपले मार्ग मोकळे होऊन आपल्याला हवं ते मिळण्यासाठी देखील मदत मिळत असते. आता हे बघा, आपल्याला आर्थिक समस्या सुटवण्यासाठी किंवा कुठल्याही समस्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःचे प्रयत्न करणे देखील तितकेच गरजेचे आहे. प्रामाणिकपणे जो प्रयत्न करतो त्यालाच नशिबाची साथ मिळते. पण बऱ्याचदा असं होतं की प्रामाणिक प्रयत्न करूनही आपल्याला वाट्यामध्ये नेहमीच अडथळे निर्माण होतात. बऱ्याचदा अनेकांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल किंवा तुम्ही स्वतःही म्हणत असाल की खूप कष्ट करूनही आपल्या पदरी काहीही पडत नाही. तर जर असं होतं तुमच्या बाबतीत होत असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपले काही वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे जे काही दोष आहेत ते आपल्या वाट्यामध्ये अडचणी निर्माण करत असतात आणि ते दूर करण्यासाठी मग आपल्याला काही छोटे छोटे उपाय करावे लागतात. तर प्रदोष व्रता दिवशी म्हणजे शुक्रवार आणि शुक्र प्रदोष दिवशी जर आपण तसे उपाय केले तर निश्चितपणे आपल्याला त्यातून मार्ग सापडतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वाराचं महत्त्व आहे. प्रत्येक वार हा कुठल्या ना कुठल्या देवतेला समर्पित आहे. अगदी दिवसभर कोणाकडेही वेळ नसतो सेवा करायला, पण तरीही थोडक्यात थोडा वेळ काढून जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितपणे आपल्याला त्याचा सकारात्मक बदल दिसून येतो. तुम्हाला प्रत्येक वेळेस मी भरपूर उपाय देते, पण आपण अगदी सगळ्याच करायला हवे असे नाही, पण आपल्याला शक्य होणार आहे किंवा जे आपल्याला जमणार आहे त्या नक्कीच आपण सेवा करायला हव्या. हिंदू पंचांगानुसार वैशाख कृष्ण पक्षातील प्रदोष त्रयोदशी तिथी 25 एप्रिल 2025ला सकाळी 11:44 प्रारंभ होईल आणि 26 एप्रिल 2025ला सकाळी 8:27 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार प्रदोष तिथी 25 एप्रिल वार शुक्रवार 2025ला साजरा केला जाणार आहे. प्रदोष म्हणजे दोषाचे निवारण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व वद्य पक्षातील प्रदोष कालयुक्त त्रयोदशीचं प्रदोष असे म्हणतात. प्रदोष काळ हा साधारणपणे सूर्यास्तानंतर 3 घटी असतो. प्रदोषमध्ये म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या 13 तत्वांचा वेळ असलेली माया व प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. या कालावधीत केलेली शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. वारानुसार जुळून येणाऱ्या प्रदोषाला सोम, भौम, गुरु, शुक्र आणि शनी प्रदोष असे नावे दिली जातात. आज शुक्र प्रदोष. शुक्र हा ग्रह भौतिक सुख देणारा ग्रह आहे. वैवाहिक जीवनातील भौतिक सुखाची ओढ प्रत्येकाला असते, म्हणून विशेषतः पती पत्नीने हे व्रत आवर्जून करावे आणि यातील आपल्या वैवाहिक जीवनातील तसेच कौटुंबिक जीवनातील सुख समाधान प्राप्त करणारे काही उपाय करावेत. शुक्रवारी जो प्रदोष पडतो तो सुख आणि शांती देणारा असतो, म्हणून वैवाहिक जीवनातील प्रत्येक सदस्याने शुक्र प्रदोष दिवशी कमीत कमी भगवान शिवाला एक लोटा जल तरी अर्पण करावे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या सेवा आणि उपाय पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पहा. 1. हा उपाय केल्याने तुमचा शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळते. शुक्रवारच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच तुळशी मातेला सुद्धा या दिवशी थोडेसे दूध अर्पण करायचे आहे. धार्मिकदृष्ट्या जर विचार केला तर त्याने देखील तुम्हाला सकारात्मक असा बदल दिसून येणार आहे. 2. आता ज्यांना हाडांची दुखणी असतात ते नक्कीच गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याने शेकतात, त्यांना आराम मिळतो, हे तुम्ही ऐकलंच असेल. त्यामुळे तशा पद्धतीने जरी तुम्ही विचार करून अंघोळीच्या पाण्यात मीठ टाकलं तरी तुम्हाला फायदा होणार आहे. आणि धार्मिकदृष्ट्या किंवा वास्तुशास्त्रानुसार आपण विचार केला तर जे मीठ आहे ना ते नकारात्मकता फार जास्त प्रमाणात शोषून घेण्याचं काम करतात. त्यामुळे ही जी काही नकारात्मकता आहे ती फक्त घरात नसते तर आपल्यात देखील असते. आपणही अनेक ठिकाणी फिरत असतो आणि आपल्याकडेही अनेक नजरा लागलेल्या असतात. त्यामुळे जर एखाद्याची चूक जर वाईट नजर आपल्याला लागलेली असेल तर निश्चितपणे ते निघून जाण्यासाठी आपल्याला जाड मिठाचा फायदा होतो. म्हणून अंघोळीच्या पाण्यात जाड मीठ देखील टाकून अंघोळ करू शकता. 3. तुम्ही त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता काही जण नोकरी वगैरे करत असतात. आता महिला म्हटलं तर वर्किंग असल्यामुळे त्यांना एवढा वेळ मिळत नाही, मग ते गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करतात. तर बघा, तुम्ही गुरुवारी करू शकतात किंवा शुक्रवारी देखील करू शकतात. अगदीच गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवस शक्य होत नसेल तर तुम्ही शुक्र प्रदोष पडतो त्या दिवशी तरी नक्की करा. फक्त हळदीच्या 2 रेषा जरी दिल्या तरी चालेल, काही वेळ लागणार नाही, पण कमीत कमी 2 रेषा करून आपल्याला उंबरठ्यावर मारायचे आहे. तुम्ही हळदीने अशा प्रकाराची लक्ष्मीची प्राप्तीसाठी करून बघा, याने देखील सकारात्मक असा बदल तुम्हाला दिसून येतो. त्यावर पुन्हा एकदा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं, त्यांची पूजा करायची आणि अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा देखील लावायचा आहे.
4. शुक्र प्रदोष दिवशी रुईचे फूल भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे, म्हणून विशेष करून शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला हे पुष्प अर्पण केल्याने अनंत फळ मिळते, सुख समृद्धी येते. 5. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला शिवसंध्याकाळच्या वेळी आनंदाने नाचतात. या दरम्यान शिवलिंगाला एक बेलपत्र अर्पण करून जलाभिषेक करा. त्यानंतर शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करून अभिषेक केल्याने असे मानले जाते की यामुळे नोकरीतील अडचणी दूर होतात, तणावातून आराम मिळतो. 6. एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जात असेल, इंटरव्ह्यूसाठी जात असेल, नोकरी लागत नसेल तर तांब्याच्या कलशामध्ये 11 बेलपत्र, त्यामध्ये 11 पांढरे फूल, लाल चंदन घासून एका वाटीमध्ये घेऊन जावे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना घरच्या शिवलिंगावर जमत असेल ठीक, नसेल शिवमंदिरात हे जल अर्पण करावे. शुक्ल पक्षातील शुक्र प्रदोष पडतो त्या दिवशी प्रदोषच्या दिवशी लाल चंदनाचे लेपन हे शिवलिंगाच्या पूर्ण जलाधारीवर करायचे आहे. ज्या 11 बेलपत्र 11 सफेद फूल टाकून आपले आणलेले आहे ते शिवलिंगावर समर्पित करून द्यावे. त्यानंतर जलाधारीवर जे चंदनाचे लेपन केलेले आहे त्याच्यावरती आपला हात फिरून डायरेक्ट घरी यावे, कुठेही थांबू नये. घरी आल्यावर आपल्या दरवाजावर त्याचा स्पर्श करावा. त्या दरवाजातून आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जातो. 7. प्रदोष व्रताची विधी. प्रदोष व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास, भगवान शिवाची माता पार्वतीची आराधना, स्तोत्र वाचन आणि प्रदोषकाली शिवपूजन असा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमाया सहसा शंकर ही आदिदेवता असून नाममंत्राने त्यांना आव्हान केले जाते. प्रदोष व्रतात भगवान शिवाचा उपवास हे मुख्य अंग असतं. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहरापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्री प्रथम प्रहरात अल्पोहार घ्यावा. मुख्य व्रताच्या दिवशी शक्यतो जलोपवास अर्थात पाणी पिऊन करावा. तो प्रकृतीस मानवत नसेल तर रस उपवास म्हणजे गोरस किंवा फळाचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा. जर उपवास शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. 8. प्रदोष व्रताचा अधिकार. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंध अडत असलेल्या, संतती सुख नसलेले, कुमार्गास लागलेले, कर्जाने पीडित झालेले, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावे. जितके काटेकोर विधीपूर्वक श्रद्धापूर्वक अंतकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे अधिक फळ मिळते. प्रदोषकाळ. प्रदोषकाळ हा सायंकाळी संधी प्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी 7 वाजता असल्याने 6:45 ते 7, 7:30 या कालावधीत शिव अभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्राचा जप अवश्य करावा. प्रदोष व्रताचे फळ. महादेव ज्याप्रमाणे संकट काळात स्थिर शांत वृत्तीने सर्व स्थिती सांभाळतात त्याचप्रमाणे शिवपूजेत आणि विशेषतः प्रदोष प्रदोषात मन शांत होते आणि परिस्थिती समोर जाण्याचे व त्यावर मात करण्याची बळ मिळते. प्रदोष व्रताचे नियम. हे व्रत दर महिन्यातील शुक्ल पक्ष आणि त्रयोदशीला येते. या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या प्रदोष व्रता शुक्रवारी येत आहे म्हणून याला शुक्र प्रदोष व्रत म्हटले जाईल. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक समृद्ध होते. केवळ फल, फूल, धूप, दीप आणि एक लोटा जल इत्यादींनी पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी अन्य उपायही सांगितले आहेत. आता ते काही उपाय जाणून घेऊयात. शुक्रवार देवीला समर्पित आहे, यामुळे या दिवशी लाल, गुलाबी आणि शक्य असल्यास कमळाचे फूल माता देवीला अर्पण करावे. ज्या व्यक्तींना विवाह ठरण्यात अडचणी येत आहेत त्यांनी या दिवशी शंकराचा अभिषेक घालून बेलपत्राला मध आणि पुष्प तसेच तमालपत्र लावून मनोभावे पूजा करावी. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वादविवाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शुक्र प्रदोषच्या मुहूर्तावर शिवपार्वतीची पूजा आवर्जून करावी. तसेच साधकाने ओम नमः शिवाय आणि ओम उमा महेश्वराय नमः जप करावा. विवाहित जोडप्याने शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी शिवाला लाल किंवा पांढऱ्या फुलांच्या माळा अर्पण करावी. ही पूजा शक्यतो एकत्र करून शिवपार्वतीचा आशीर्वादाने नात्यातला गोडवा जपण्याचा प्रयत्न करावा आणि शिवपार्वतीचा आशीर्वाद घ्यावा. शिवाला भस्म प्रिय असल्यामुळे पुरोहितांच्या संमतीने, म्हणजे जे मंदिरात गुरुजी असतात त्यांच्या संमतीने शिवलिंगाला भस्मलेपन करावे आणि शांत आणि मनातल्या मनात शिवस्तोत्र म्हणावे. या पूजेने मानसिक शांतता मिळतेच, घरात क्लेशापासून मुक्तता मिळते, तसेच दैनंदिन अडचणीमधून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी शिव आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करावी. तसेच ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यासोबतच जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम उमाशंकराय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.